तर तिकडे नाशिकमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली आहे. मनोज जरांगेंच्या स्वागत यात्रेचा समारोप असल्यानं ठिकठिकाणी त्यांचं स्वागत केलं जाणार आहे. पंचवटीतील मालेगाव स्टँड मित्र मंडळाने 200 किलो वजनी 25 फूट फुलांचा हार तयार केलेला आहे. पंचवटीतील मालेगाव स्टँडवर जरांगेंचं जोरदार असं स्वागत होणार आहे. या स्वागताचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी, आपण पाहूयात.
आज मनोज जरांगे पाटील यांची नाशिकमध्ये जी शांतता यात्रा आहे त्याचा समारोप होणार आहे आणि या समारोपाकरता आपण बघू शकतो नाशिकच्या तपोवनामध्ये ही तयारी सुरू असून या ठिकाणावरून ही रॅली निघेल आणि ही रॅली पंचवटी कारंजा, MG road, Mahatma Nagar अशी निघेल. आपण बघू शकतो कशा पद्धतीने ही तयारी मराठा बांधवांची आहे. काय सांगाल, आपण ही तयारी केलेली आहे आणि थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील या ठिकाणी येणार आहेत.
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपल्या नाशिकमध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील येत आहेत. तर ही जी आजची जी सभा आहे, शांतता रॅलीची जी सांगता आहे, ही ऐतिहासिक सभा होणार आहे. म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचं रेकॉर्ड, जेवढं जेवढं सभा झालं आहे पूर्ण रेकॉर्ड आज तुटणार आहे इथे.
आरक्षण भेटत नाही तोपर्यंत ही दिंडी सुरू राहील. आपण बघू शकतो या ठिकाणी हळूहळू नाशिक जिल्ह्यातील जे मराठा बांधव या ठिकाणी जमत आहेत. प्रत्येकाला या ठिकाणी सुख सुविधा म्हणून नाश्ता, चहा पाण्याची प्रत्येकाला व्यवस्था करण्यात आली आहे आणि प्रचंड असा चोख बंदोबस्त देखील या तपोवन परिसरात आपण बघू शकतो. आणि ही रॅली नाशिकच्या CBS या मध्यवर्ती ठिकाणी समारोप होईल आणि त्या ठिकाणी आज मनोज जरांगे पाटील काय बोलतील याकडे सर्वांचं लक्ष आहे, कारण हा नाशिकचा छगन भुजबळ यांचा बालेकिल्ला असून दोघांमध्ये अनेक संघर्ष वाद झालेले आहेत आणि आज मनोज जरांगे पाटील यावर काय प्रत्युत्तर देतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. किशोर बेलसरे, NDTV Marathi.